अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की सत्यनारायणची जी पूजा आहे ती श्रावणामध्ये का घालावी. बघा, आता सत्यनारायणची जी पूजा आहे ती जर तुम्ही श्रावणामध्ये घालताय तर आपल्या घरामध्ये जे आहे ते लक्ष्मी अखंड वास करत असते. त्याच्यामुळे सत्यनारायण जिथे लक्ष्मी आहे तिथे सत्यनारायणची जी पूजा आहे ती झालीच पाहिजे. त्याच्यामुळे सत्यनारायणची पूजा जी आहे ती तुम्ही श्रावणामध्ये अवश्य घातली पाहिजे. लक्ष्मीला काय प्रिय असतं तर लक्ष्मीला जे आहे ते नारायणाची जी पूजा आहे ती प्रिय असते. त्याच्यामुळे तुम्ही सत्यनारायणची जी पूजा आहे ते श्रावणामध्ये एकदा तरी अवश्य घालावी. तसंही तुम्ही दर पौर्णिमेला देखील करू शकता. संकल्पयुक्त जर तुम्ही सत्यनारायणची जर पूजा करताय तर नक्कीच तुमचा जो संकल्प आहे किंवा जी तुमची इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. त्याच्यामुळे तुम्ही श्रावणामध्ये जे आहे ते तर घालाच, पण जर तुम्ही दर महिन्यामध्ये पौर्णिमेला जरी सत्यनारायणची पूजा घालताय तरीही तुमची इच्छापूर्ती जी आहे ती होत असते. आता सत्यनारायणची जी पूजा कशी आहे ती कशी करायची ते देखील मी सांगते. जसं की मी बघा इथे मांडणी केलेली आहे, सेम अशी देखील तुम्ही पूजा करू शकता.
बघा, पूजेची मांडणी केलेली आहे मी इथे. तर मी प्रथम तुम्हाला सांगते पूजेसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते. सत्यनारायणचा फोटो लागणार आहे, सत्यनारायण पूजा विधी जी आहे त्याचं पुस्तक लागणार आहे आपल्याला, बाळकृष्ण लागणार आहे, तामण लागणार आहे, गहू लागणार आहे, तांब्या लागणार आहे, सुपारी आपल्याला लागणार आहे 3 पानं, खायची जी विड्याची पानं आहेत ती आपल्याला लागणार आहे 3, आणि जी आंब्याची ढाळी आहे ती लागणार आहे आपल्याला, हळद कुंकू लागणार आहे, फुलं, दक्षिणा वगैरे ह्या गोष्टी लागणार आहेत. आता पूजेची मांडणी कशी मी करायची सांगते तुम्हाला. तर जसं की तुम्ही इथे बघू शकता, मी फोटोमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जे आहे ते पांढरं वस्त्र अगोदर जे आहे ते अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला परत गव्हाची रास घालायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडे तांब्यावरती तुम्हाला विड्याची पानं जी आहेत ती 5 विड्याची पानं ठेवायची आहे. त्याच्यानंतर तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. तांदळामध्ये तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचं आहे. आपण बाळकृष्ण ठेवलेला आहे. आता समोर बघा तुम्ही 3 जे आहेत ते पानं ठेवलेली आहेत. एक आहे ते श्री गणेशाच्या, एक श्री गणेशासाठी असतं, दुसरं आपल्या कुलदेवतेसाठी असतं आणि तिसरं जे आहे ते नारळासाठी असतं. तर अशी ही 3 पानं ठेवलेली आहेत. त्यांना नैवेद्य म्हणून आपण जो आहे तो साखर तिथे दाखवलेली आहे. नैवेद्यासाठी मी शिरा करून घेतलेला आहे आणि पंचामृत करून घेतलेला आहे. तसेच 3 जे आहेत ते साखरेच्या वाटी ठेवलेले आहेत. मी इथे दिवा लावून घेतलेला आहे, समया लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर पूजेची जी विधी आहे किंवा पूजेची मांडणी आहे तुम्ही अशा प्रकारे करू शकता. पूजाविधी जी आहे ते हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पूजाविधी जी आहे ती तुम्हाला दिलेली आहे. 5 अध्याय जे आहे ते तुम्हाला वाचायचे आहेत त्याच्यामध्ये. तर जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये पहिल्यापासून म्हणजे तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची त्याच्यापासून ते उत्तर पूजेपर्यंत सगळी माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तुम्ही अशीच घरच्या घरी जी आहे ते सत्यनारायणची पूजा करू शकता. श्रावणामध्ये केलेली तर अतिउत्तम, पण तुम्ही जे आहे दर पौर्णिमेला जरी सत्यनारायणची पूजा करताय तरीही अतिउत्तम मानलं जातं. कारण पौर्णिमेला जर आपण ही सत्यनारायणची पूजा करतोय तर आपल्या घरामध्ये धन धान्य संपत्ती तसेच पैसा जे आहे किंवा लक्ष्मी जे आहे ते स्थिर राहत असते. त्याच्यामुळे आपल्याला जी ही पूजा आहे दर पौर्णिमेला देखील करू शकता किंवा वर्षातून एकदा तुम्ही श्रावणामध्ये देखील ही जी पूजा आहे ती करू शकता. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.